रिव्हिजन किंवा अपील करू शकत नाही, त्याला रेस सबज्युडाइसची बाधा येऊ शकते. तर एकंदरीत काय दिलं ह्याच्यामध्ये बघा, एकंदरीत 143च्या जे 5 प्रोव्हिजन आहे त्यामध्ये पहिल्या प्रोव्हिजनमध्ये दिलं की तुम्ही सर्वे नंबरच्या बांधाने रस्ता मागायचा आहे. दुसरं अट आहे की तुम्ही जर नवीन रस्ता पाहिजे असेल तुम्हाला तर तुमच्या रानामध्ये येण्यासाठी दुसरा कुठलाही पर्यायी रस्ता नसला पाहिजे किंवा रिझनेबल ॲक्सेस नसला पाहिजे. क्लॉज 3 काय सांगतंय की तुम्ही अपील किंवा रिव्हिजन करू शकता. क्लॉज 4 काय सांगतंय की तुम्ही सिव्हिल सूट म्हणजे तुमच्या विरोधात जर निकाल गेला असेल तर तुम्ही दिवाणी न्यायालयामध्ये सिव्हिल सूट दाखल करू शकता. आणि सब क्लॉज 4 काय सांगतंय की तुम्ही जर सिव्हिल सूट दाखल केली असेल तर तुम्ही परत रिव्हिजन किंवा अपील करू शकत नाही. त्यानंतर हा अर्ज कसा करावा, हा अर्ज कसा करावा यासाठी आपल्याला अगोदर तुमचं स्वतःचं नाव, त्यानंतर तो जो सर्वे नंबरचा बांध ज्या ज्या गटातून गेलेला आहे त्या